नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उमरखेड महागाव क्षेत्राचे भाजपा सक्रिय कार्यकर्ते किसनराव वानखेडे यांचा मतखंड भागात ऊस पाहणी. उमरखेड महागाव क्षेत्राचे भाजपा सक्रिय कार्यकर्ते किसनराव वानखेडे यांनी पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि ऊसाचे पीक पूर्णतः एक ते दोन पाणी न मिळाल्याने अक्षरशः करपून गेल्याचे विदारक चित्र पाहावयाला मिळाली. शेतकऱ्यांनी किसनराव वानखेडे यांच्याशी आपल्या व्यथा मांडत असताना धरण आपल्या उशाला व कोरड घशाला अशी परिस्थिती आम्हा शेतकऱ्यांवर आली आहे. पैनगंगा नदीपात्रात गेल्या पंधरा दिवसात जर पाणी सोडले असते तर आमची शेतीतील ऊस पीक करपून गेली नसती आणि कॅनल जरी पाणी सोडले असते तरी आमच्या शेतातील उभे पीक करपून गेले नसते, अशी खंत शेतकऱ्यांनी किसनराव वानखेडे यांना बोलून दाखवली. आणि पैनगंगा नदीपात्रात पाणी नसल्यामुळे जंगली प्राणी गावाकडे धाव घेताना दिसत आहेत आणि वन्य प्राण्यांची पाणी पिण्यासाठी मोठ्या प्रमाणात भटकंती पाहावयाला मिळत आहे. भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते किसनराव वानखेडे यांनी साखरा, खरूस, देवसरी, कारखेड, दिघडी, चातारी, बोरी, कोपरा, सिंदगी या भागातील ऊस पिकाची पाहणी करत असताना अनेक शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या व आम्हाला आमच्या शेतातील उभा असलेला ऊस अक्षरशः करपून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तेव्हा शासनाकडून त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. यावेळी परमात्मा गरुडे, तुकाराम तासके, राजकुमार जोशी, पंजाबराव देवसरकर, प परमानंद कदम, प्रकाश सुरोशी व शेतकरी बांधव उपस्थित होते.